नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारणात जे लोक संघटना, पक्ष वगैरे बनवून निवडणुका लढवतात त्यांनी कितीही उदात्तता दाखवली तरी एक गोष्ट सरळ असते, सत्तेपर्यंत जायचं हे त्यांचं उद्दिष्ट असतं, लक्ष असतं. बाकी जनहिताच्या गोष्टी त्यांनी कितीही बोलाव्यात, पण सत्ता हे त्यांचं उद्दिष्ट असतं, लक्ष. नाना पाटेकरनी मध्यंतरी एक फार सुंदर प्रतिक्रिया दिली होती. सगळ्या राजकीय पक्षांना सामान्य माणूस, सामान्य जनता यांच्या समस्यांविषयी कमालीची आस्था असते. ते तळमळीने, पोटतिडकीने गरिबांच्या, सामान्य जनतेच्या समस्येवर बोलतात, आवाज उठवतात. पण ते विरोधी पक्षात असताना जी आस्था असते ती सत्तेत पोहोचले की कुठल्या कुठे लुप्त होऊन जाते, गायब होऊन जाते. आणि कालपर्यंत सत्तेत बसलेले जे असतात ते जेव्हा आज विरोधी पक्षात येऊन बसतात तेव्हा आपण न सोडवलेले प्रश्नसुद्धा नव्या सरकारने सोडवले पाहिजेत आणि ती सरकारची जबाबदारी आहे. किंबहुना सरकारला त्याची आठवण करून देणं ही आमची जबाबदारी आहे, अशा थाटात विरोधी पक्ष बोलायला लागतात जे कालपर्यंत सत्तेत असतात. तर नाना पाटेकर बोलतो ते बरोबर आहे की सगळ्या पक्षांना जनतेविषयी आस्था असते, पण पोटतिडीक असते ती विरोधी पक्षात असताना असते. सत्तेत गेल्यावर ते विसरतात की आपण कालपर्यंत काय बोलत होतो. आणि म्हणूनच कुठलाही राजकीय पक्ष घ्या, माझा आवडता असो माझा नावडता असो, त्या प्रत्येक पक्षाकडे बघितलं. अगदी आत्ता काल परवा मी बघत होतो, लोकसभेच्या सभापतींची निवड झाली 26 जून 2024 आणि सभापतींनी बरोबर 25 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी या देशात आणीबाणी लावली होती, हुकुमशाही लादली गेली होती. सगळ्याच्या सगळ्या संसद, लोकशाहीच्या ज्या संस्था आहेत, सुप्रीम कोर्ट आहे, कोर्ट आहे, न्यायव्यवस्था आहे, सगळ्यांच्या मुंड्या पिरगाळल्या होत्या, अगदी पत्रकारांच्या सुद्धा. त्याला आता 50 वर्ष होत आली आणि ते करणाऱ्या काँग्रेस पक्षाने आणि राहुल गांधींची आजीने ते केलं होतं, ते राहुल गांधी आज संविधानावर बोलतात, जे संविधान त्यांच्या आजीने 50 वर्षापूर्वी गुंडाळून ठेवलं होतं. आज त्यांना लोकशाही, संविधान, संसद या सगळ्या संस्थांविषयी कमालीची आत्मीयता आहे. पण आपल्या आजीने जे कृत्य केलं ते निषेधार्ह आहे हे म्हणायची हिंमतसुद्धा ना राहुल गांधींकडे ना त्यांच्या काँग्रेस पक्षाकडे. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की परिस्थिती बदलली की माणसं कशी बदलतात.
पक्ष त्यांच्या भूमिका, त्यांची धोरणं कशी बदलतात त्याचे हे नमुने आहेत. पण अदरवाईज सगळ्या पक्षांची अवस्था ही सारखीच असते. ते जेव्हा पक्ष बनवतात, स्थापन करतात, वाढवतात, चालवतात, तेव्हा सत्तेपर्यंत पोहोचणं हे त्यांचं मूळ उद्दिष्ट असतं. आणि म्हणूनच कुठल्याही मार्गाने निवडणूक जिंकणं आणि सत्ता प्राप्त करणं हे त्यांचं खरंखुरं ओरिजिनल आणि अंतिम उद्दिष्ट असतं. हे मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की काल परवा संपलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये लागोपाठ दोनदा बहुमत मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं सरकार परत आलेलं असलं तरी भारतीय जनता पक्षाला तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत बहुमत संपादन करता आलं नाही, बहुमत थोडक्यात हुकलं, सत्ता परत मिळाली. आणि आता आपलं बहुमत का हुकलं, 400 पार वगैरे म्हणलेले शब्द वाया का गेले याचा शोध चालू आहे. आणि त्यापेक्षाही प्रामुख्याने महाराष्ट्रात, हरियाणा अशी जी राज्य आहे, झारखंड, ज्यांच्या लगेचच विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, अशा वेळेला महाराष्ट्रात विधानसभेला काय होईल, किती शक्यता आहे याची चिंता महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला सतावत असेल तर चुकीचं नाही आहे, कारण त्यांचाही पक्ष आहे, त्यांनाही सत्ता हवी आहे. आज सत्तेवर आहेत तर ती सत्ता परत कंटिन्यू व्हावी हीच त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणूनच त्या पराभवाचं विश्लेषण करताना कार्यकर्त्यांची जी खंत आहे त्याविषयीचा एक मी व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यावरून एक निरर्थक असं वादळ निर्माण झालं. मी त्या विषयाकडे आत्ता जाणार नाही, पण त्या निमित्ताने जे प्रश्न उपस्थित झाले त्याचा उहापोह होणं आवश्यक आहे. कारण ह्या सगळ्या घटनाक्रमानंतर म्हणजे ती लीगल नोटीस वगैरे, मला अनेक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधला. मला त्याविषयी विधानसभेत काय होईल हे इतक्या अगत्याने विचारलेलं आहे की कोर्स करेक्शन शक्य आहे का? म्हटलं कोर्स करेक्शन शक्य आहे म्हणजे काय, तसा दोनही महायुती आणि महाआघाडी यांना मिळालेल्या मतांमध्ये फार मोठा फरक नाही आहे, 1 टक्क्याचाही फरक नाही, अर्ध्या टक्क्याचाही फरक नाही, 0.3% मतांचा फरक आहे. पण आपल्याकडे ज्या पद्धतीत उमेदवार विजयी होतो किंवा पराभूत होतो याची जी व्यवस्था आहे डकवर्थ लुईस सारखी, त्यामुळे जास्त मतं मिळवणारा सुद्धा बहुमत गमावतो.
2018मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पक्षापेक्षा 2% मतं अधिक होती, पण जागा अधिक जिंकणारा पक्ष भारतीय जनता पक्ष होता. सांगायचा हेतू असा की त्यामुळे लोकसभेच्या पाठोपाठ जी विधानसभा निवडणूक येऊ घातलेली आहे त्यामध्ये महायुतीचं आणि महायुतीचं नेतृत्व करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातलं भवितव्य काय याविषयी अतिशय काळजीने अनेक पदाधिकाऱ्यांनी बोला. अगदी एक दोन संघवाले सुद्धा आहेत त्याच्यात, RSSचे नेते पदाधिकारी, त्यांनी मला विचारलं की हे कितपत शक्य आहे आणि कोर्स करेक्शन म्हणजे चुका सुधारायच्या तर काय करावं लागेल. म्हटलं मी त्याच्यावरच तर व्हिडिओ केला होता ज्याच्यावरून वादळ निर्माण झालं, मला नोटीस आली, याच्याबद्दल चर्चा खूप झाली, प्रतिक्रिया खूप आल्या, पण कोर्स करेक्शन काय असू शकतं? मी त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं याकडे किती लोकांनी लक्ष दिलं? एक ज्याला सायकॉलॉजीमध्ये इरेटिक वर्ड्स म्हणतात असे काही शब्द असतात. सार्वजनिक जीवनामध्ये किंवा जनमानसामध्ये उत्कंठा आणि काहीतरी हे निर्माण करणारा, वादळ निर्माण करणारे असे काही शब्द असतात. जसा एक दिव्य स्पंदना हा शब्द आला आणि किती हलकल्लोळ झाला बघा. पण त्या व्हिडिओमध्ये मी नेमकं काय सांगितलंय याचा माझ्याविषयी सहानुभूती दाखवणाऱ्यांनी तरी किती विचार केला. अर्थात मी भाजपचा एक समर्थक असल्यामुळे भाजपच्या लोक माझ्याकडे माझे विषय विश्लेषण अगत्याने ऐकतात, विरोधक असतात ते मला शिव्या घालतात, तो विषय सोडून द्या. पण मी त्याच्यामध्ये भाजपला या सगळ्या संकट काळातून बाहेर पडायचं तर काय करावं लागेल हे सांगितलेलं होतं आणि त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. मी त्याच्यात एकच मुद्दा उपस्थित केला होता प्रामुख्याने की 2004 साली सत्ता गमावणारा भारतीय जनता पक्ष 2014मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली नुसता सत्तेत आला नाही तर एकपक्षीय बहुमत घेऊन सत्तेत आला, तर त्याची कारणं शोधा आणि त्यापैकी काही कारणं आपण गमावलीत का? 2014च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने जे यश मिळवलं, एकपक्षीय बहुमत मिळवलं, त्यामध्ये तंत्रज्ञानाचा, सोशल माध्यमांचा आणि नव्या गोष्टींचा खूप वापर झाला. खरं तर भारतीय राजकारणाला सोशल मीडियाचा वापर उपयोग करता येतो हे 2014मध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने दाखवलं. आणि आज जर त्याच नॅरेटिव्ह मांडण्यामध्ये सोशल मीडिया महाराष्ट्रात किंवा इतरत्र तोकडा पडला असेल तर त्याचा विचार अधिक होतोय आणि त्याच्यावर चर्चा खूप झाली. पण आणखीन एक गोष्ट विसरली गेली की 2004मध्ये सत्ता गमावणारा भारतीय जनता पक्ष 10 वर्षांनी 2014मध्ये थेट स्वतःचं बळ वाढवून बहुमत घेऊन आणि 100 जागा अधिक जिंकून, लक्षात ठेवा 1999मध्ये जितक्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या, 15 वर्षांनी त्यापेक्षा 100 जागा अधिक घेऊन 182 वरून 282 पर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचला. तर त्याला फक्त टेक्नॉलॉजी किंवा सोशल मीडिया एवढंच कारण नव्हतं. मी त्या व्हिडिओमध्ये, वादग्रस्त झालेल्या व्हिडिओमध्ये एक मुद्दा अतिशय अगत्याने मांडलाय की कंपन्या, वेगवेगळ्या आउटसोर्सिंग, वेगवेगळ्या एजन्सीचा मदत, या सगळ्यांचा जो सर्वे, या सगळ्यांचा उपयोग नक्की आहे, पण तो उपयोग करणारी माणसं, कार्यकर्ता आणि जिवंत माणसांची संघटना आवश्यक असते. नुसत्या इतक्या कंपन्या कामाला लावल्या, इतके सर्वे घेतले, यातून निवडणूक नाही जिंकता येत. तुमच्या दिमतीला किती कंपन्या आहेत किंवा तुमच्याकडे किती प्रचंड भांडवल आहे, पैसा आहे, खर्चाला पैसा आहे, म्हणून पक्ष चालवता येत नाहीत किंवा संघटना चालवता येत नाहीत, निवडणुका जिंकता येत नाहीत, निवडणुका लढवता येत नाहीत. तुम्हाला आठवत असेल तर काही इन्कम टॅक्सची भानगड निघाली आणि काँग्रेस पक्षाचे काय ते काँग्रेस पक्षाचे बँकेतले अकाउंट फ्रीज करण्यात आले आणि त्यामुळे आता काँग्रेस पक्षाकडे निवडणूक लढवायला सुद्धा पैसा नाही म्हणून काँग्रेसवाले रडत होते. पण प्रत्यक्षात खरं किती खोटं किती बाजूला ठेवलं तर पैसे नसताना सुद्धा काँग्रेसने निवडणूक अधिक चांगली जिंकून दाखवली. आणि ज्यावेळेला त्यांचे बँकेचे अकाउंट खुले होते, भरपूर पैसा उपलब्ध होता, त्यावेळेला 2014 आणि 2019 काँग्रेस पक्षाला लज्जास्पद पराभव का पत्करावा लागला? याचं कारण सरळ आहे की भाजपकडे जास्त पैसे होते म्हणून यावेळेला भाजपला मोठी आकडे जिंकता आले नाहीत किंवा बहुमत टिकवता आलं नाही आणि पैसे नसताना सुद्धा काँग्रेस पक्षाला अधिक यश मिळालं, भाजपच्या विरोधातल्या पक्षांना अधिक चांगलं यश मिळालं. त्याच्यातून एक धडा मिळतो की नुसती साधनं, पैसा, तंत्रज्ञान, साधनं, त्याच्यासाठी मदत करणाऱ्या कंपन्या, एजन्सीज यातून निवडणूक जिंकता येत नाही. त्या सगळ्याचा अत्यंत सुनियोजित असा आणि विचारपूर्वक वापर करणारी संघटनात्मक बांधणी असेल तर कमीत कमी साधनांमध्ये कमालीचं यश मिळवता येतं. हा 2024च्या निवडणुकीचा सगळ्यात मोठा धडा आहे.
आणि म्हणून गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पक्ष अधिकाधिक स्वरूपामध्ये आपल्या कार्यकर्त्यांपेक्षा वेगवेगळ्या कंपन्या, एजन्सीज, आउटसोर्सिंग याच्यावर विसंबून राहत गेला. तिथे त्या पक्षाचा घात झाला हे मी त्या वादग्रस्त व्हिडिओमध्ये अगत्याने सांगितलं होतं. जितके तुम्ही त्याच्या आहारी जाता तितके आपोआपच तुम्ही हातपाय, तुम्ही लक्षात घ्या, कुठलीही सुविधा येते घरामध्ये. पूर्वी जेव्हा TV आला तेव्हा अनेकांच्या घरात TV नव्हता, हळूहळू आला, मग तो उठून चॅनेल तर एकच होता, पण जेव्हा 2-3 चॅनेल झाले, 7 चॅनेल झाले, तेव्हा उठून ते हलवायला लागत होतं. मग रिमोट आला, रिमोटने बसून तुम्ही चॅनेल बदलायला लागलात. पण उठून तिथपर्यंत जाण्याचं तुमच्या शरीराची सवय गायब झाली. मोबाईल आले, कॉर्डलेस आले, तुम्ही एका जागी बसून फोनचा वापर करायला लागात. पूर्वीच्या वेळेला लँडलाईनचा फोन उचलायला त्या काळ्या डब्यासमोर जावं लागत होतं. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की जसजसं तुम्ही साधनं वापरायला अधिकाधिक सुरुवात करता आणि त्याच्यावर विसंबून राहायला लागता, तसतसं तुमच्या अंगभूत असलेल्या अनेक गुणवत्तांना तुम्ही तिलांजली देत असता. शून्यातून निर्माण झालेला भारतीय जनता पक्ष किंवा त्याचा पूर्वीचा पूर्वज जो जनसंघ आहे हा कार्यकर्त्यांच्या बळावर उभा राहिलेला पक्ष आहे. गेल्या 10 वर्षात तर भारतीय जनता पक्ष म्हणजे निवडणूक जिंकून देणारी एक यंत्रणा असं त्याचं नाव झालं होतं. ती यंत्रणा जर तुमच्याकडे होती ती तुम्ही कंपन्या एजन्सीजकडे आउटसोर्स करून टाकली, जणू काय पक्ष चालवायला दिला, तिथे गडबड झाली. अशा कंपन्या त्यांची काय असतील ती मॅनेजमेंटची नीती, रणनीती, तंत्रज्ञान हे सगळं जर निवडणुका जिंकू शकत असतं तर अदानी आणि अंबानी हे राजकारण्यांच्या हातापाया पडत शेपट्या हलवत त्यांच्या मागून फिरले असते का? आज मोदींवर आरोप होतो त्यांनी अदानी अंबानी यांचा फायदा करून दिला, बदल्यात मोदींना काय मिळाले? पैसे मिळालेत? नाही मित्रांनो, पण त्यांना पैसे मिळवायला मोदींनी काहीतरी केलं असं म्हटलं जातं. मग मुद्दा असा येतो की भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षात वेगवेगळ्या एजन्सीज, कंपन्या यांची जी आउटसोर्सिंग करून मदत घेतली, त्या सगळ्या कंपन्या एकत्र केल्या तरी त्यांची बेरीज होणार नाही. यापेक्षा अधिक कंपन्या एका अंबानी समूहाकडे आहेत, एका अदानी समूहाकडे आहेत.
मग ते कंपन्या चालवणं, त्यातून प्रॉफिट काढणं, शेअर मार्केटमध्ये पळापळ करणं, हे सगळे उद्योग करण्यापेक्षा किंवा पुढाऱ्यांच्या मागे पळत राहणं, वेगवेगळ्या परमिशनसाठी, परवान्यांसाठी, लायसन्ससाठी राजकीय नेते, सरकार यांच्या पायऱ्या झिजवण्यापेक्षा अदानी अंबानी स्वतःच आपल्याकडच्या इतक्या कंपन्या आहेत त्यांचा वापर करून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असते, त्यांनी स्वतःचे पक्ष काढले असते. कंपन्या, तिथली मॅनेजमेंट, कॉर्पोरेट कल्चर यातून निवडणुका जिंकता आल्या असत्या आणि पक्ष बनवता आले असते आणि पक्ष मोडता आले असते. तर अदानी आणि अंबानी यांना राजकीय नेते आणि सत्ताधारी पक्ष यांच्या मागे नागदुऱ्या काढाव्या लागल्या नसत्या. पण ते काढत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की कंपन्या वगैरे जे करतो आपण, एजन्सीत चालवतो, त्यातून सेवा पुरवता येतात, मालाचं उत्पादन करता येतं, मालाची विक्री करता येते, नफा काढता येतो. पण मतं मिळवण्यासाठी असल्या यंत्रणांचा आणि असल्या मॅनेजमेंटचा काडीचाही उपयोग नसतो. कारण मतदार आणि त्याचं मत हे सजीव असतं, जिवंत असतं. माणसाच्या मेंदूतून त्याचं मत बनतं आणि ते मत बनलं की ते दान करतं, हे सजीव मत असतं. आणि 100 कंपन्या कामाला लावून ते एक मत मिळवता येणार नाही. त्यासाठी माणसाचं मन बदलायला लागतं आणि त्यासाठी अत्यंत सजीव अशी संघटना तुमच्या हाताशी असावं लागते. 2014मध्ये भारतीय जनता पक्षाने जबरदस्त निवडणूक प्रचार मोहिमा राबवल्या. अगदी प्रशांत किशोरपासून वेगवेगळ्या एजन्सी, सर्वे कंपन्या मदतीला आल्या असतील, मार्केटिंग कंपन्या मदतीला आल्या असतील, पण या सगळ्यांचा जो काय खेळ होता तो खेळू शकणारे उत्तम दर्जाचे कार्यकर्ते भाजपकडे होते आणि ते क्रियाशील होते, ते उत्साहित होते. म्हणूनच 2014चा चमत्कार नरेंद्र मोदी किंवा भाजपवाले घडवू शकले होते. आचरेकर हे सचिन तेंडुलकर सारख्या, विनोद कांबळी सारख्या उत्तम क्रिकेटपटूंचे गुरु मानले जातात, पण त्यांच्या प्रशिक्षणामध्ये 800-1000 पोरं तरी येऊन गेली असेल. प्रत्येकजण सचिन तेंडुलकर किंवा विनोद कांबळी झाला नाही. का झाला नाही? कारण ती एक यंत्रणा होती. ते ज्या पद्धतीचं प्रशिक्षण आचरेकर देत होते ते प्रशिक्षण घेऊन आपल्या गुणवत्तेची त्यातून दागदागिने बनवणं हे काम करणारे विनोद कांबळी किंवा तुमचे सचिन तेंडुलकर सारखे गुणी कार्यकर्ते होते. त्यांनी आपल्या गुरुजींनी दिलेल्या विद्येचं आणि प्रशिक्षणाचं सोनं करून दाखवलं.
तेव्हा या सगळ्या कंपन्या असतील, त्या कंपन्या तुम्हाला साधनं आणि सहाय्य द्यायला पुढे येतात, पण लढाई तुमची तुम्हाला लढावी लागते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतोपदेश केला वगैरे सगळं ठीक आहे, पण महाभारताची लढाई अर्जुनाला आणि पांडवांनाच लढावी लागलेली होती. नुसत्या गीतेच्या उपदेशाने ती लढाई जिंकली गेलेली नाही, त्या उपदेशाचा योग्य वापर ठरलेला आहे. आणि म्हणून मला ज्या ज्या कोणी या गेल्या 4-5 दिवसामध्ये विचारलं की कोर्स करेक्शन काय आहे, म्हटलं back to pavilion, back to roots. Bhajap हा दीर्घकाळ विरोधी पक्षात राहून झुंजत झुंजत हजारो लाखो कार्यकर्त्यांनी पिढ्यानुपिढ्या जे कष्ट उपसले त्यातून उभा राहिलेला पक्ष आहे. त्यावेळेला कंपन्या नव्हत्या, काय नव्हत्या, तरी पदरमोड करून लष्कराच्या भाकऱ्या भाजल्यासारखे जे कार्यकर्ते हा पक्ष ती विचारधारा राजकारणात उभी करण्यासाठी राबले त्यांनी हे यश आणलेलं होतं. आणि तुम्ही त्यांच्या हातातून सगळे अधिकार काढून घेत पक्ष जर एजन्सीकडे सोपवला तर व्हायचं ते झालं. कारण कंपन्या एजन्सीज निवडणुका जिंकू शकत नाहीत, पक्ष चालवू शकत नाही, ते चाललेल्या पक्षाला मदत म्हणून उपयोगी येतात. मित्रांनो, कुबड्या कंपन्या एजन्सी ज्या कुबड्या असतात, कुबड्या घेऊन चालणाऱ्या पंगू माणसाला सुद्धा काखेमध्ये कुबड्या घेतल्या तरी पाय लंगडा असेल, पांगळा असेल, दोनपैकी एकच असेल तरी पाय टेकावा लागतो. कुबड्या माणसाला चालवत नाहीत, कुबड्या त्या पांगळ्या माणसाला आधार देतात. आणि जिथे कमीपणा येत असतो, कमी त्रुटी असते, त्या तेवढं काम कुबड्या करतात, पण पाय हा टेकावाच लागतो. आणि पाय एक असो दोन असो, हे पाय हेच माणसाला उभं करत असतात, आपल्या पायावर उभं करत असतात. आणि पाय म्हणजेच प्रत्येक राजकीय पक्षाचा कार्यकर्त्याचा पाय असतो. कार्यकर्ता हा पक्षाचा, राजकीय संघटनेचा पाया असतो, पाय असतो. आणि म्हणून कोर्स करेक्शन करायचं असेल तर या सगळ्या कंपन्या, एजन्स्या वगैरे कोण आहेत, सर्वे वगैरे, मार्केटिंग, त्या गोतावळ्यातून गुंतवल्यातून बाहेर पडून पक्षाला परत एकदा कार्यकर्त्यांच्या गोतावळ्यात गुंतवण्यात आणून उभं करावं लागेल, तरच भाजपला आगामी विधानसभा निवडणुकीत सगळाच्या सगळा पराभव पलटून विजयापर्यंत जाता येईल. कोर्स करेक्शन ते आहे.
तसं नसतं तर अदानी अंबानी यांनी सुद्धा पक्ष स्थापन केले असते, निवडणुका लढवल्या असत्या, सरकार बनवलं असतं. कधी अंबानी पंतप्रधान आणि अदानी विरोधी नेता झाले असते, कधी अदानी पंतप्रधान अंबानी विरोधी नेता झाले असते. पण ते व्यवहारी आहेत आणि त्यांना कळतं कंपन्या पक्ष चालवू शकत नाहीत, निवडणुका लढवू शकत नाहीत आणि जिंकूसुद्धा शकत नाहीत. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.